जीवनात तुम्ही कधी एकटे पडले असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. एक. स्वतःचं मूल रडलं तर मनाला त्रास होतो आणि दुसऱ्याचं मूल रडलं तर डोकं दुखतं. जग असंच आहे. तुम्ही जगाला खुश करण्यासाठी जगू नका. तुम्ही जगा असं काम करण्यासाठी जे काम केल्याने तुम्हाला आनंद मिळतो. दोन. आकाशात उडण्यामध्ये चुकीचं काहीच नाही, पण एवढेच उंच उडा की तिथून जमीन दिसू शकेल. ध्येय कितीही मोठे असले तरीही रस्ता पायाखालीच असतो. तीन. कोणत्याही व्यक्तीबद्दल मत बनवण्यापूर्वी त्याच्याबरोबर एकदा नक्की बोलून पहा, कारण दुसऱ्यांनी सांगितलेली गोष्ट बऱ्याचदा अफवा असते. चार. माणसाला माणूस धोका देत नाही, तर त्याने दुसऱ्या लोकांकडून ठेवलेल्या अपेक्षा धोका देतात. पाच. जेव्हा लहान असतो त्यावेळी लोकं शिकवतात की वेळ बदलत असते, पण जेव्हा मोठे झालो त्यावेळी वेळेने शिकवलं की लोकं बदलतात. सहा. कोण म्हणतं की एकटेपणा चांगला नसतो? एकटेपणा माणसाला स्वतःबरोबर बोलण्यासाठीची संधी देतो. सात. ज्यावेळी तुम्हाला खूप राग येईल आणि अशावेळी तुम्ही शांत राहिलात तर तुम्ही दुःखाच्या शंभर दिवसांपासून वाचू शकता. आठ. लोकं सोडून जातील या विचाराने कधीही घाबरू नका. घाबरा या विचाराने की लोकांचा विचार करता करता तुम्ही स्वतःलाच हरवून बसताल. नऊ. शब्द कडू आहेत पण खरे आहेत. लोकं म्हणतात तू संघर्ष कर, आम्ही तुझ्याबरोबर आहे. पण थोडा विचार करा, लोकं बरोबर असती तर संघर्ष करायची वेळच का आली असती? दहा. जीवनामध्ये खऱ्या यशासाठी कोणतीही लिफ्ट नसते, तुम्हालाच पायऱ्या चढून जावं लागतं. अकरा. फक्त जिंकणाराच माणूस नाही तर कुठे हरायचं आहे हे माहीत असलेला माणूस विजेताच असतो. बारा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रार्थना कधीही वाया जात नाही, फक्त योग्य वेळ आली की ती पूर्ण होते. तेरा. ज्या व्यक्तीचं मन स्वच्छ असतं दुनिया त्याच लोकांना जास्त रडवते. भरोसा नसेल तर स्वतःला पहा. चौदा. जीवनात या गोष्टीला महत्त्व नाही की तुम्ही आयुष्यामध्ये सफल आहात की नाही, तर महत्त्व या गोष्टीला आहे की तुमच्यामध्ये जेव जेवढे टॅलेंट आहे तेवढे तुम्ही सफल आहात का? पंधरा. जीवनाचे हात नसतात, पण कधीकधी ते अशी थप्पड मारते की तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहते.
सोळा. आयुष्यामध्ये जर कधी यश मिळत नसेल तर पद्धत बदला, तुमचे सिद्धांत बदलू नका. कारण झाडसुद्धा स्वतःची पानं बदलतं, मूळ नाही. सतरा. आयुष्यात कधीच अशा व्यक्तीला त्रास देऊ नका ज्याच्याकडे देवाला सांगण्याशिवाय दुसरं कोणीही नाही. कारण जेव्हा देव त्याच्यासाठी उभा राहील त्यावेळी तुमचे वाईट दिवस चालू होतील. अठरा. पायाला झालेली जखम सांभाळून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम समजूतदारपणे आयुष्य जगायला शिकवते. एकोणावीस. इज्जत तर प्रत्येक माणसाला पाहिजे असते, पण ती परत द्यायला माणूस विसरतो. वीस. वेळेची ही एक चांगली गोष्ट आहे की ती बदलते नक्की, पण ती वेळ चांगली असो किंवा वाईट असो. एकवीस. कमळाचे फूल खूप महत्त्वाचा संदेश देतं. तुम्ही कुठून आला आहात याला महत्त्व नाही, तर तुम्हाला कुठे पोहायचं पोहोचायचं आहे हे महत्त्वपूर्ण आहे. बावीस. आनंदामुळे तुम्हाला संतुष्टी मिळते आणि संतुष्टीमुळे आनंद मिळतो, परंतु दोन्हीमध्ये खूप अंतर आहे. आनंदामुळे तुम्हाला थोडा वेळ संतुष्टी मिळते, पण संतुष्टीमुळे तुम्हाला आयुष्यभर आनंद मिळतो. तेवीस. ऊन कितीही कडक असलं तरीही समुद्राच्या पाण्याला अटवू शकत नाही. त्याप्रमाणेच तुमच्या आयुष्यामध्ये कितीही हार आली तरीही पुढे जाण्याच्या आशेचा समुद्र तुमच्याकडे असेल तर तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. चोवीस. पाण्यामध्ये पडल्याने कोणाचाही मृत्यू होत नाही. मृत्यू तेव्हा होतो जेव्हा त्याला पोहता येत नाही. पंचवीस. स्वतःला मौल्यवान समजून जगायला शिका, कारण या दुनियेमध्ये देवाने कोणालाही फालतू म्हणून जन्माला घातलेलं नाही. सव्वीस. खऱ्या माणसाचं व्यक्तिमत्व मिठासारखं असतं. जेव्हा तो बरोबर असतो त्यावेळी कोणाचेही त्याच्याकडे लक्ष नसते आणि जेव्हा तो बरोबर नसतो तेव्हा सगळ्याच गोष्टींची चव बिघडून जाते. सत्तावीस. जोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांच्या उपयोगी पडता तोपर्यंतच तुम्हाला महत्त्व दिलं जातं, कारण दिवा लावल्यानंतर काडीला फेकून दिलं जातं. अठ्ठावीस. ज्या व्यक्तींना तुमच्या शब्दांचे महत्त्व नाही अशा व्यक्तींसमोर गप्प राहणंच चांगलं असतं. एकोणतीस. कोणाशीही बोलण्यासाठी वेळ आणि शब्द नाही तर मन पाहिजे. जर मनच नसेल तर कितीही वेळ असला तरी काहीही फरक पडत नाही.
तीस. काळजीमध्ये राहाल तर स्वतः जळत राहाल आणि निश्चिंत राहाल तर दुनिया जळेल. एकतीस. पाण्याला तुम्ही कितीही गरम करा, पण तो थोड्या वेळाने त्याच्या मूळ स्वभावात येतं, म्हणजे गार होतं. त्याप्रमाणेच माणसाला कितीही राग येऊ दे, थोड्या वेळाने तो त्याच्या मूळ स्वभावात येतो, म्हणजेच शांत होतो. त्यामुळे तुम्हाला कितीही राग येऊ द्या, थोड्या वेळ शांत राहा, तुमचा राग शांत होईल. बत्तीस. वेळेनुसार स्वतःला बदला किंवा वेळच बदलवा. अडचणींना दोष देऊ नका. प्रत्येक परिस्थितीमध्ये चालायला शिका. तेहतीस. कोणत्याही व्यक्तीला धोका देऊन असा विचार करू नका की तुम्ही खूप चालाख आहात. फक्त एवढाच विचार करा की त्या व्यक्तीला तुमच्यावर किती भरोसा आहे. चौतीस. जीवनामध्ये हे जरुरी नाही की सगळे ज्ञान पुस्तकांमधूनच घेतले पाहिजे. बरंचसं ज्ञान मतलबी लोकांकडून सुद्धा मिळतं. कधी घेऊन तर पहा. पस्तीस. तुम्ही यशस्वी असू द्या किंवा अपयशी, लोक दोन्ही परिस्थितीमध्ये तुमच्याविषयी बोलतात. ज्यावेळी तुम्ही यशस्वी होता त्यावेळी तुमच्याकडून प्रेरणा घेण्याविषयी बोलतात आणि ज्यावेळी तुम्ही अपयशी होता त्यावेळी तुमच्या अपयशाचा धडा घ्यावा म्हणून बोलतात. छत्तीस. ज्या माणसाच्या वाट्याला प्रमाणापेक्षा जास्त दुःख येतं तो माणूस रडत नाही तर शांत होतो. सदोतीस. स्वतःला नेहमीच कोणत्या ना कोणत्या कामांमध्ये गुंतवून ठेवा, कारण कामामध्ये गुंतलेल्या माणसाला दुःखी होण्यासाठी वेळच मिळत नाही. अडोतीस. कोणीतरी खूप छान लिहिलं आहे की कोणाचीही संगत करताना थोडा विचार करून करा, कारण संगत तुम्ही खराब ठेवताल आणि बदनाम तुमचे आई वडील होतील. एकोणचाळीस. स्वतःला इतकं बदलवा की लोक बेचैन झाले पाहिजे तुम्हाला पहिल्यासारखं पाहण्यासाठी. चाळीस. नेहमी लक्षात ठेवा, चुकीला माफी मिळू शकते, पण जाणूनबुजून कोणालाही त्रास देण्याची माफी मिळू शकत नाही. एक्केचाळीस. आपल्या लोकांसाठीची काळजी मनामध्ये असते, शब्दांमध्ये नाही आणि आपल्या लोकांसाठीचा राग शब्दांमध्ये असतो, मनामध्ये नाही. बेचाळीस. अहंकार आणि संस्कारांमध्ये फरक असतो. अहंकार दुसऱ्यांना कमी लेखून खुश होतो, पण संस्कार समोरच्याला इज्जत देऊन खुश होतो. त्रेचाळीस. आयुष्यामध्ये नेहमी खुश राहायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं तुमच्या रडण्यामुळे कोणालाही फरक पडत नाही.
चौवेचाळीस. जर कोणत्याही परिस्थितीसाठी तुमच्याकडे योग्य शब्द नसतील तर फक्त थोडासा हसा. कारण शब्द अडचणी वाढवतात तर हसणं अडचणी सोडवतात. पंचेचाळीस. जर तुम्हाला कोणी समजून घेत नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण चांगली पुस्तकं आणि चांगल्या लोकांना समजून घेण्यासाठी डोकं असावं लागतं. शेचाळीस. अडचणी या कधीही समस्या नसतात. अडचणी तेव्हा समस्या होतात जेव्हा लोकांना अडचणी सोडवता येत नाही. सत्तेचाळीस. ज्यांच्या बोलण्यामुळे मनाला समाधान वाटते ती लोकं शांत राहिले तर त्रास होतो. अठ्ठेचाळीस. डोळ्यात गेलेला कचरा आणि पायामध्ये टोचलेल्या काट्यापेक्षाही भयानक कोणाच्याही मनामध्ये आपल्याविषयी असलेले कपट असते. एकोणपन्नास. स्वतःला असं बनवा की तुम्ही जिथे असाल तिथे तुम्हाला सगळे प्रेम करतील. जिथून तुम्ही निघून जाताल तिथे सगळे तुमची आठवण काढतील. आणि जिथे तुमची तुम्ही पोहोचणार आहात तिथे सगळे तुमची वाट पाहतील. पन्नास. रुपयाची किंमत कितीही कमी झाली तरी इतकीही कमी होत नाही जेवढा माणूस रुपयासाठी खालच्या पातळीवर जातो. एक्कावन्न. लोक प्रेम मनापासून करतात की नाही माहीत नाही, पण तिरस्कार लोक मनापासून करतात. बावन्न. वेळ असं तराजू आहे जे वाईट काळात आपल्या लोकांचं वजन दाखवतं. त्रेपन्न. वाईट वाटलं असं खरं बोला, पण कोणालाही खरं वाटेल असं कधी खोटं बोलू नका. चौपन्न. स्वतःशी बोलले तर सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील, पण दुसऱ्या लोकांबरोबर बोलले तर आयुष्यामध्ये आणखीन प्रश्न उभे राहतील. पंचावन्न. कोणत्याही चांगल्या माणसाची पहिली आणि शेवटची ओळख ही असते की तो अशा लोकांची सुद्धा इज्जत करतो ज्यांच्यापासून त्याला कोणताही फायदा नसतो. छप्पन. आयुष्याला सोपं नाही तर स्वतःला मजबूत करायला पाहिजे. वेळ कधीच बरोबर नसते, तुम्हाला त्या वेळेला बरोबर करावं लागतं. सत्तावन्न. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही टॅलेंट असते. पण तो दुसऱ्यांसारखे बनण्याच्या नादात ते घालवून बसतो. अठ्ठावन्न. यश मिळाल्यानंतर मिठाई मागणारे लोक तेच असतात जे अडचणीच्या वेळी हिंमत द्यायला पण उभे राहत नाहीत. एकोणसाठ. पैसा मिठासारखा आहे जो आयुष्यामध्ये गरजेचा तर आहे. पण गरजेपेक्षा जास्त झाला तर आयुष्याचा स्वाद बिघडवून टाकतो. साठ. जे लोक सारखी सारखी हिंमत हरतात त्यांच्यासाठी रस्ते छोटे पडायला लागतात. पण जे लोक कधीही हार मानत नाहीत.
त्यांच्यासाठी या जगातील रस्ते कधीही संपत नाहीत. एकसष्ट. मी श्रेष्ठ आहे हा तुमचा आत्मविश्वास आहे, पण मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे. बासष्ट. वाईट काळ आयुष्यातील खूप मोठा जादूगार आहे. कारण तो एका मिनिटात समोरच्याच्या चेहऱ्यावरचा खोटेपणाचा पडदा बाजूला करतो. त्रेसष्ट. सगळ्यांना खुश ठेवण्याची क्षमता तुमच्यामध्ये नसेल, पण कोणालाही दुःख देणार नाही. हे तर तुमच्या हातात आहे. चौसष्ट. कोणताही व्यक्ती स्वतःला उगाचच बदलत नाही. आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की त्या व्यक्तीला बदलणं भाग पडतं. पासष्ट. इज्जतदार लोकच दुसऱ्यांना इज्जत देतात. ज्यांना स्वतःलाच काही इज्जत नाही ते लोक दुसऱ्यांना काय इज्जत देणार? सहासष्ट. ज्या दिवशी तुम्हाला हे समजेल की समोरचा व्यक्ती चुकीचा नाही, फक्त त्याची विचार करण्याची पद्धत तुमच्यापेक्षा वेगळी आहे, त्या दिवसापासून तुमची सगळी भांडणं संपून जातील. सदुसष्ट. प्रत्येक गोष्ट महाग झाली, पण काडीपेटी अजूनही एक रुपयालाच मिळते, कारण आग लावणाऱ्यांची किंमत कधीच वाढत नाही. अडुसष्ट. जगामध्ये सगळ्यांबरोबर भांडता येतं, पण आपल्या लोकांसोबत भांडता येत नाही. कारण त्यांच्याबरोबर जिंकायचं नसतं तर जगायचं असतं. एकोणसत्तर. आयुष्यामध्ये कोणाबरोबर पटत नसेल तर त्याला ते सांगून मोकळं व्हावं आणि नातं संपवून टाकावं, पण नातं खराब करून किंवा खोटं बोलून नातं तोडू नये. सत्तर. जगामध्ये फक्त रुपये आणि पैसे असल्याने कोणीही श्रीमंत होत नाही, तर स्वभाव चांगला असेल आणि मन चांगलं असेल तर त्या व्यक्तीपेक्षा श्रीमंत कोणीही नाही. एकाहत्तर. विश्वास ठेवा, जेव्हा तुम्ही कोणाबरोबर काहीतरी चांगली गोष्ट करता त्यावेळी तुमच्यासाठी देखील कुठे ना कुठे काहीतरी चांगले घडत असते. बहात्तर. एका गोष्टीवर नेहमी भरोसा ठेवा, देव जेव्हा दुसरा दरवाजा उघडत नाही तोपर्यंत पहिला दरवाजा बंद करत नाही. त्र्याहत्तर. तुम्ही स्वतःला कितीही हुशार समजा, पण समोरच्याला कधीही मूर्ख समजू नका, कारण डोकं प्रत्येकाजवळ असतं. चौऱ्याहत्तर. कोणी स्वतःची चालाखी दाखवतो तर कोणी स्वतःचा प्रामाणिकपणा. पंच्याहत्तर. आयुष्यामध्ये कर्म करताना खूप विचार करून केलं पाहिजे, कारण कोणाची प्रार्थना ही खाली जात नाही आणि कोणाची हायसुद्धा खाली जात नाही. शहात्तर. जीवनामध्ये एकटे राहण्याची पण सवय लावून घ्या, कारण माहीत नाही कोण कधी कुठे साथ सोडून निघून जाईल.
सत्याहत्तर. रडतात तेच लोक ज्यांच्या भावना खऱ्या असतात. बाकी स्वार्थी आणि मतलबी नातं ठेवणाऱ्यांच्या डोळ्यात लाजही नसते आणि अश्रूही नसतात. अठ्याहत्तर. जीवनामध्ये तुम्हाला कोणीही साथ देऊ अथवा न देऊ, तुम्ही कधीही निराश होऊ नका, कारण देव नेहमीच तुमच्याबरोबर असतो आणि देवापेक्षा मोठा साथ देणारा कोणीही असूच शकत नाही. एकोणऐंशी. तुम्ही जेवढी कदर पैशाची करता तेवढी माणसांची पण करा, कारण पैसे तर परत कधीही मिळवता येतात, पण गेलेली माणसं परत कधीही येत नाहीत. ऐंशी. पूर्वीच्या काळी दोन लोक भांडत असतील तर तिसरा येऊन ती भांडणं सोडवत असे, पण आजच्या काळामध्ये दोन लोक भांडत असतील तर तिसरा येऊन त्यांचा व्हिडिओ काढतो. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. या व्हिडिओमुळे तुमच्या आयुष्यामध्ये आणि मनामध्ये एक टक्का जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट करा. धन्यवाद.